श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर काल गेले दोन दिवस झालं पुण्यात खूप पाऊस आहे, जोरदार पाऊस आहे. आणि मला ना असं पावसाचे असे ड्रॉप पडलेले फारच आवडतात. तुम्हाला आवडतात का नक्की सांगा. आणि नवीन असणाऱ्यांनी तेवढं चॅनलला ना सबस्क्राईब करून घ्या. काल कामावरून घरी जाताना ना माझ्याकडे वेळ होता. अंश पप्पा घ्यायला आले नव्हते आणि माझी मैत्रिणीसोबत होती. मग अंश पप्पा येणारच होते थोड्या वेळात, म्हणून ती म्हणाली की थोडी शॉपिंग करूया. तर तिला शॉपिंग करायची होती म्हणून मग आम्ही गेलो. या सेल लागला होता इथं. मला तर यातलं काहीही पसंत पडलं नाही, कारण खूप महाग होतं. मला क्रॉकरी खूप आवडते, मला घ्यायचं होतं एखादं ताट अंशसाठी, पण एका या ताटाची किंमत इथे सहाशे, सातशे, तीनशे अशी होती. मग मी घेतलंच नाही. आणि नंतर मग अंशचे पप्पा आले की आम्ही घरी निघालो. आम्हाला कळालं अंशा मम्मी अंशा मावशीची तब्येत बरी नाही आहे. मग म्हटलं जाऊ देत, तिला बरं नसलं की गावाकडचे लोक आहेत त्यांना नॉनव्हेज खाल्लं की बरं वाटतं. मग जाताना बिर्याणी घेऊन गेलो आणि मग दोन बिर्याणी घेऊन गेल्यामुळं तिने पण जास्त काही खाल्ली नाही, त्यामुळं परत स्वयंपाकाची गरज पडलीच नाही. आणि घरी गेल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर तर म्हटलं जे मीशोवरून प्रॉडक्ट आलेत ना त्याचा रिव्ह्यू द्यावा. तुम्हाला जे रिव्ह्यू देते ते कसे वाटतात मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आपण की नाही जो चोकर आहे ती मागवलेली आहे आणि तुम्हाला हे प्रॉडक्ट घ्यायचं असेल ना तर मी प्रॉडक्ट टॅग केलेलं आहे. खरंच खूप सुंदर क्वालिटी आलेली आहे, बघू शकता. हे बघा, खूप सुंदर आहे. तुम्हाला जरी चोकर घ्यायची असेल ना तर घेऊ शकता. जर का तुम्हाला मीशोवरून घ्यायची असेल तर ना इंस्टाग्रामला मी व्हिडिओ अपलोड केला, तिथं पी पी किंवा लिंक टाईप करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. किंवा मग यूट्यूबच्याच ना कम्युनिटी पोस्टला ना मी ह्याची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही तिथून पण घेऊ शकता. हा जो ड्रेस मी घातलेला आहे तो तुम्हाला जर का ड्रेस हवा असेल तर ते देखील मी प्रोडक्ट टॅग केलं आहे. तुम्हाला फ्लिपकार्टवरून घ्यायचं असेल तर मी प्रोडक्ट टॅग केलेला आहे. मीशोवरून घ्यायचं असेल तर कम्युनिटी पोस्टला मी लिंक दिलेली आहे, तिथून पण घेऊ शकता. आणि जर काही इंस्टाग्रामवरून तुम्हाला लिंक हवी असेल मीशोवरची तर तुम्ही मीशोवरून पण तिथून घेऊ शकता. कमेंटमध्ये पी पी किंवा लिंक टाईप करा. मीशोवरचं हे प्रॉडक्ट मला रिसीव्ह झालेलं आहे आणि ते खूप सुंदर आहे. आता हे प्रॉडक्ट मी रिटर्न पाठवून देणार आहे, कारण भरपूर लोकांचं म्हणणं असतं की नुसती शॉपिंग करते, नुसती शॉपिंग करते, पण मी फक्त रिव्ह्यू देण्यासाठी हे प्रॉडक्ट मागवलं होतं. याचा रिव्ह्यू खरंच खूप छान आहे, मला प्रॉडक्ट खूप आवडलं. तुम्हाला घ्यायचं असेल तर मी प्रॉडक्ट टॅग करते. त्यानंतर हा जो ड्रेस आहे हा देखील मी मीशोवरून मागवला होता आणि खूप सुंदर आहे आणि याची प्राइसही कमी आहे. किती प्राइस होती हो?
दोनशे अठ्ठ्याहत्तर.
हां, दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपयाला आहे. हे जर का तुम्हाला हा जर टॉप आहे ना तो घ्यायचा असेल तर कम्युनिटी पोस्टला मी लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे क्लिक करून घेऊ शकता. छानपैकी डिस्काउंट देखील मिळत आहे, एवढं स्वस्त तुम्हाला कुठेच नाही मिळणार. आणि जर फ्लिपकार्टवरून घ्यायचं असेल तर मी तुम्हाला प्रोडक्ट इथे वरती टॅग केलं आहे, तर तिथे घेऊ शकता तुम्ही.
रात्री दहा साडेदहा वाजता मग गेले मी पाणी आणायला, कारण प्यायचं पाणी आम्हाला बाहेरूनच मागवावं लागतं. खरं तर गाडी येते पण घरी मी नसते, त्यामुळं पाणी नाही भरू शकत. त्यानंतर जे खर्चाचं पाणी आहे त्याचा टँकर सोसायटीतच येतो, जी सोसायटीची टाकी असते त्याच्यात, मग ते काही घरात पाणी येतं, फक्त प्यायचं पाणी मला आणायला जावं लागतं. आणि सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळचा हा vlog आहे. सध्या मोठे मोठे vlog अपलोड करायला किंवा शूट करायला वेळ नाही मिळत. दुसऱ्या दिवशी सकाळी डब्याला सोयाबीनची भाजी बनवली आणि अंशा मावशीसाठी डाळ भाताचा कुकर चढवला आणि आंघोळीला मला एका बाजूला पाणी ठेवलं. किचन एकदम क्लीन केलं, थोडंसं पीठ सांडलं होतं, मग थोडंसं पाणी मारून हाताने साफ केलं. आणि प्लीज कमेंट करत जा, म्हणजे मला समजतं की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत आहेत, नाही आवडत आहेत किंवा मला बनवायला जमतायत नाही.